आम आदमी पक्षाची पुण्यामध्ये भाजप कार्यालयासमोर जोरदार निदर्शने. Kejriwal यांच्या अटकेच्या निषेधार्थ केले आंदोलन. दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Arvind Kejriwal यांना ईडीने अटक केल्याच्या निषेधार्थ शुक्रवार 22 मार्च रोजी पुण्यामध्ये आम आदमी पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी डीपी रोडवर असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. यावेळी जमलेल्या आपच्या असंख्य कार्यकर्त्यांनी मोदी सरकार तथा ईडीच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनामध्ये आम आदमी पक्षाचे नेते मुकुंद किर्दत, सुदर्शन जगदाळे, धनंजय बेनकर, सतीश यादव, अक्षय शिंदे, सुरेखा भोसले, किरण कद्रे, मनोज शेट्टी, प्रशांत कांबळे यांच्यासह पुणे शहरातील आम आदमी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान पोलिसांनी आंदोलकांना स्थानबद्ध केले व त्यानंतर त्यांना अलंकार पोलीस स्टेशनला आणण्यात आले. Kejriwal यांना लवकरात लवकर ईडीने सोडले नाही तर आगामी काळात आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आपच्या कार्यकर्त्यांनी दिला.
आज आम आदमी पार्टीतर्फे पुण्यामध्ये तीव्र आंदोलन करण्यात आलं. BJPचं जे कार्यालय आहे DP रोडवरती, त्या कार्यालयावरती आम्ही चालून गेलो. आज तिथे मोठ्या संख्येने आपचे कार्यकर्ते तीव्र त्यांचा निषेध करण्यासाठी जमा झाले. याचं कारण असं की आमचे जे सर्वोच्च नेते जे आहेत Arvind Kejriwal यांना एक राजकीय षडयंत्र म्हणून या पद्धतीने अटक करण्यात आली. काल रात्री ईडीने अटक केली. 2 वर्ष जो विषय चालू आहे त्या विषयाच्या संदर्भात 2 वर्षामध्ये 500 अधिकारी लावून 5000 पेपर तपासून 500 धाडी टाकून काही मिळालं नाही. एक पैशाचा पुरावा त्यांना कुठलाही मिळाला नसताना काल ईडीच्या संदर्भामध्ये हायकोर्टामध्ये केस चालू होती. 2 वाजता निर्णय झाला, त्यांना पुढची तारीख दिली गेली. असं असताना सुद्धा संध्याकाळी ईडीने त्यांना ताब्यात घेतलं आणि हे केवळ आणि केवळ इंडिया आघाडीला जे यश मिळत आहे, भाजप घाबरलेलं आहे. पंजाब असेल, हरियाणा असेल, दिल्ली असेल, गोवा असेल, गुजरात असेल, या सर्व राज्यांमध्ये आज BJP हरणार आहे आणि याची ही एका अर्थाने चुणूक आहे, दिसते आहे. आणि हे जे Arvind Kejriwal यांना अटक केलेलं आहे, हे दहशतवादी किंवा एका अर्थाने कुठे दडपशाहीचं धोरण मोदी सरकारचं आहे.